गरम पाण्याच्या किटलीमुळे माझा स्वयंपाक लवकर होतो हे खरं आहे. तर मी पाणी गरम करण्यासाठी लावलेलं आहे आणि हे ना ऑटोमॅटिक बंद होतं पाणी उकळायला लागलं की. तर बघा हे पाणी मी असं गरम करून ठेवते. जर तुम्हाला ही किटली घ्यायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, तुम्ही चेकआउट करू शकता कितीला आहे आणि तुम्हाला परचेस करायची असेल तरीसुद्धा करू शकता. तर बघा अशा पद्धतीने ना मी पटपट स्वयंपाक करून घेते, कारण काही आपल्या घरातली कामं असतं किंवा बाहेर जायचं असतं आणि जॉबवर असाल महिला तर हा जो पर्याय आहे ना खूपच उत्तम आहे. त्यासोबतच बघा मला भाकरीचं पीठसुद्धा भिजवायचं होतं, तर भाकरीचं पीठ भिजवण्यासाठी सुद्धा आपल्याला गरम पाणीच लागतं. तर बघा अशा पद्धतीने ना मी गरम पाणी बनवून ठेवते, म्हणजे जसं लागलं तसं पटकन आपल्याला घेता येतं. तर ही किटली ना एकदम परफेक्ट आहे आपल्या लेडीजसाठी, तर तुम्ही नक्कीच परचेस करा आणि तुमचा फायदा करून घ्या आणि वेळेचीसुद्धा बचत करू शकता. तर तुम्हाला लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर नक्की चेकआउट करा आणि तुम्हाला परचेस करायची असेल तर तिथं परचेस करू शकता. तर हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर बघा आज काय करणार आहे मी, तर मला आज बनवायचे आहे शेपू पालकचं पिठलं. तर तुम्ही कधी शेपू पालकचं पिठलं खाल्लं आहे का? तर बघा अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने मी आज बनवणार आहे. आज लवकरच मला स्वयंपाक करायचा होता, तर त्यासोबतच आपलं ज्वारीची जी भाकरी असते ना ती एकदम भन्नाट लागते शूपच्या पिठल्यासोबत. तर मी घेतलेलं आहे बघा मिरच्या, लसूण, शूप आणि पालक आणि त्यासोबत शेंगदाणे. तर मी तेलामध्ये थोडंसं राई टाकलेली आहे, राई म्हणजे मोहरी, तर ती तळतळू द्यायची. त्यानंतर आपण यामध्ये लसूण, मिरची आणि त्यासोबतच आपण घेतलेला पालक आणि शूप हे सगळं टाकून द्यायचं आहे. शेंगदाणेसुद्धा त्यामध्ये तेव्हाच टाकून द्यायचे आहे. ते थोडं आपल्याला परतवून घ्यायचं आहे बघा. तर परतवल्यानंतर ही भाजी ना लगेचच शिजून जाते. तर यामध्ये ना आपल्याला हळद घालायची आहे थोडीशी, अगदी किंचितशी घालावी, कारण आम्हाला स्वयंपाक काही जास्त करायचा नसतो, कारण मी करते 3-4 जणांचा स्वयंपाक. तर मला एक ग्लासाचं म्हणजे एक ग्लास पाणी याचं पिठलं तर भरपूर पुरतं. तर बघा आता मी काय केलेलं आहे, झाकण ठेवून ते व्यवस्थित वाफवून घेतलं. त्यानंतर बघा आता ते शिजलेलं आहे, तर मी हे गरम पाणी यामध्ये घालते आहे. तर गरम पाणी जर करायचं असेल ना तर ही किटली घ्या, खूप स्वस्त आहे, खूप मस्त आहे. आणि ज्या महिला काम करतात ना, म्हणजे जॉब करतात किंवा बाहेर कामासाठी जातात किंवा घरीसुद्धा त्यांचा बिझनेस आहे, तर तुम्ही ही किटली घेऊ शकता. पाणी तुम्ही गरम करून ठेवलं एकदाचं की त्याला परत आपल्याला परत परत गरम करायची गरज पडत नाही, तर ते पाणी आपण असं वापरू शकतो. तर मला भाकरीचं पीठसुद्धा भिजवायचं होतं, तर बघा अशा पद्धतीने मी गरम पाण्याने भिजवून ठेवते आहे. असं म्हणजे मल्टिपल हे याचे आपले कामं होतात. आणि कसं गॅस चे बर्नर 2 असले ना का मग असा प्रॉब्लेम होतो. आणि सकाळीसुद्धा उठल्या उठल्या आपल्याला गरम पाणी पिण्याची सवय पाहिजेच. तर मी काय करते सकाळी ना गरम पाणी बनवून ठेवते, म्हणजे ज्याला पाहिजे तेव्हा तो पटकन हाताने घेऊ शकतो. प्रत्येक वेळेस भांडं ठेवण्याची गरज नाही. तर तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेकआउट करू शकता किंवा परचेससुद्धा करू शकता. तर बघा आता जे पिठलं आहे त्यामध्ये मी पाणी घातलं आहे, मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि त्यानंतर आता आपल्याला बेसनाचं पीठ घालायचं आहे यामध्ये. तर बेसनाचं पीठ घातल्यानंतर गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि ते मस्त रईने असं लोणून घ्यायचं आहे. तर मला जास्त लोणलेलं पिठलं आवडत नाही, अगदी कमीच लोणलेलं मला आवडतं, तर मी तशा पद्धतीने करून घेते. तर तुम्ही हे जे शूप आणि पालकाचं जे पिठलं आहे ना, नक्कीच माझ्याकरिता तुम्ही एकदा करून बघा आणि खाऊन बघा, इतकं भन्नाट लागतं, खूप मस्त लागतं हे. तर नक्की ट्राय करा. तर बघा आज ना खूप सारी कामं होती, तर मला ना आज असं झालं होतं कधी स्वयंपाक होतो आणि कधी आणि मी माझ्या कामाला जाते आणि मुलं आले ना खालून की परत त्यांना खायला लागतं. मग त्याच्या आधी मी काय करते, आधी लवकर स्वयंपाक करून ठेवते, म्हणजे त्यांना अरळबरळ खायला लागत नाही. तर बघा अशा पद्धतीने ना आता हे लोणून झालं आहे. तर फक्त आपल्याला हे 2 मिनटासाठी कमी गॅसवरती ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे, म्हणजे आपलं शूप आणि पालकाचं पिठलं तयार आहे.
तर चला आजचा व्लॉग संध्याकाळी शूट करते. तर आज संध्याकाळी याच्यासाठी की सकाळी म्हणजे खूप मला लोड झाला होता. काल रविवार होता ना, तर खूप म्हणजे रविवार असला की खूप जास्त कामं असतात. तर बघा भूमी काय करते आपली, काय करते का भूमी?
क्लास डेकोरेशनसाठी ते टेबल्सचा चार्ट बनवणार आहे.
हां, क्लास डेकोरेशन करायचं आहे, तर टेबलचा चार्ट बनवायचा आहे, तर काहीतरी करते. तिचा अभ्यास झालेला आहे पण ज्ञानीचा नाही झाला आहे. तर ज्ञानेश अजून झोपलेला आहे. तर मला आता चहा बनवायची आहे, छान तयारी करायची आहे आणि आज मला भूमीसाठी काहीतरी बनवायचं आहे. तर मी तुमच्यासोबत शेअर करेल की मी काय बनवते. तर बघा दूध गरम करायला गेले तर हे असं खराब झालं दूध, तर त्याचं काय करावं गड्या. तर माझे लहानपणाने करायची ना, आजी करायची माझी, तर त्या पद्धतीचं करते मी. आता दूध तापवून घेते आणि हे नाही असं फटफट फुटणार. तुम्ही बनवता की नाही बघा दूध असं थोडंसं खराब झालं की, कारण काल संध्याकाळी मी थोडंसं तापवलं आणि सकाळी एकदम फुल नाही गरम केलं आणि ते बाहेरच राहिलं, माझं लक्षच नाही. तर चला,
आपल्या गृहिणींची रुपयाची बचत म्हणजे लाखोची बचत, हो की नाही? करता की नाही तुम्ही बचत? बघा मी सुद्धा आज केलेली आहे. माझं इथं मी दूध घेतलं होतं चहा बनवायसाठी, तर ते खराब झालं. मग मी काय करणार आहे, तर ते गरम करणार आहे. त्यानंतर ते गरम झाल्यानंतर ना ते फुटायला लागतं, मग फुटलं का त्याच्यातलं पाणी ना गाळून घेते. तर बघा प्रत्येक जणीला असं वाटतं की आपण जी वस्तू आणली आहे ती वाया गेलीच नाही पाहिजे. सगळ्या जणींनाच असं वाटतं की आपण जी वस्तू आणली ती वाया गेली तर आपलं नुकसान होतं, होतंच ना, सगळ्यांचंच नुकसान होतं बघा. तर इथं मी काय केलेलं आहे, आता यामध्ये जे दूध आहे त्यामध्ये मी साखर टाकून घेणार आहे. तर हे काय होतं, पनीरसारखं तयार होतं आणि त्यानंतर त्याचे ना असे थोडे थोडे दाणे तयार होतात. बघा अशा पद्धतीने ना मी चाळणीने ना ते पाणी गाळून घेतले. आणि तुमच्या बाबतीत तुम्ही करून बघा एकदा, दूध जर असं खराब झालं ना तर असं गरम करायचं, त्यानंतर त्यातलं पाणी गाळून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडीशी 1-2 चमचा साखर घालायची आणि थोडंसं गॅसवरती परत परतायला ठेवायचं आणि साखर विरघळली आणि थोडंसं त्याच्यातलं पाणी कमी झालं की बघा इतकं भन्नाट लागतं. जसा खवा आणतो ना आपण बाहेरून, तर खव्यासारखं ते लागतं, गोड खवा किंवा पेढा, तर इतकं सुंदर ते लागतं. फक्त एवढंच की तुमचं दूध आहे ना फक्त त्याच दिवसाचं नासलेलं पाहिजे, जुनं नाही खूप. मध्यंतरी ना मी माझा चहा घ्यायचं बंद केलं होतं, म्हणजे सकाळी नव्हती घेत आणि दुपारी नव्हती घेत, तर माझं वजन खूप कमी म्हणजे 2 किलो कमी झालं होतं. तर बघा आता परत सवय लागलेली आहे, कारण जसं जसं आता म्हणजे वातावरण बदलतं आहे आणि त्यासोबतच आपण म्हणजे दुपारी मी मुलांना आहे ना घेऊन आल्यानंतर मला ना थोडंसं हेडॅक वाटतं, म्हणजे असं डोकं दुखल्यासारखं होतं. तर ती भूमीच्या स्कूलमध्ये मॅमने सांगितलं होतं की जर तुम्ही एकदा चहा घेतला की तुम्हाला ना ती बॉडीला सवय लागते. जसं दारू पिणाऱ्याला कसं दारू रोजच लागते, त्याला सवय लागते की नाही आता मला पाहिजेच, तशा पद्धतीचं चहाचंसुद्धा आहे, म्हणजेच ते आपल्याला व्यसनच आहे असं समजून घ्या. तर बघा, तर मी बंद केला होता, पण मला ना काय होतंय नेमकं चहा घेतला की मला चांगलं वाटतं. म्हणजे आधी चहा जर घ्यायचा म्हणजे बंद केला होता ना, तर तेव्हा ना काही एवढं वाटत नव्हतं, पाणी पिलं थोडंसं, म्हणजे काही गोड खाल्लं किंवा मला एकदमच थकल्यासारखं वाटलं तर मी चॉकलेट वगैरे खायची. तर बघा, पण आता ना चहाची मला सवय लागली परत हळूहळू, तर ती मला परत बंद करायची आहे, तर मला परत खूप त्रास होणार आहे. जर तुम्ही एखादी गोष्ट अशी जर बंद केली ना तर प्लीज कृपया ते चालू करू नका, काही होऊ द्या. तर बघा आता मला आहे ना परत अजून 15-20 दिवस त्रास होणार आहे, कारण जर चहा नाही घेतला ना तर असं वाटतं काहीतरी गोड खायला पाहिजे, काहीतरी गोड खायला पाहिजे. तर एखादं बिस्किट खाल्लं जाणार का, नाहीतर मग एखादा पुडाच खाऊन घेणार असं होतं. हेही फार चुकीचं आहे. आणि मग बघा आता चहा बनवून तर झालेला होता, पण ते चहा प्यायचं काही माझं नशीब नाही बघा, गरम गरम चहा. कारण भूमीला आला होता राग, तर तिला बनवून द्यायचं होतं गुलाबाचं फूल. ती म्हणत होती मला आधी तू बनवून दाखव, मला प्रोजेक्ट करायचा आहे माझ्या स्कूलमध्ये. तुम्हाला मी आधीच सांगितलं की तिचं क्लास डेकोरेशन आहे तर ते करायचं आहे तिला. तर ते पूर्ण करण्यासाठी मला तिला फ्लॉवर बनवून दाखवायचं होतं. मला सांग म्हणे कसं बनवायचं, तर म्हटलं चल मी तुला दाखवते. पण कसं आहे ना, लेडीजची आपली जी घरातली कामं एक झालं का एक, आधी मी सुरुवातीला भांड्यांचा गरा घासून घेतला, किचन ओट्यावरती जेवढा काही पसारा होता तो आवरला. त्यानंतर मी दूध बघायला गेले तर ते दूधही फाटलेलं होतं, ते केलं. त्यानंतर मी चहा बनवला. तर चहा बनवायसाठी मी गेली तर त्या अगोदरच मला 3 कामं लागली. त्यामध्येच हिचं चौथं काम होतं की मम्मी मला फ्लावर शिकव कसं बनवायचं. तर बघा अशा पद्धतीचं आहे ना मी फ्लावर बनवलं होतं, खूप सोपं आहे. आणि बघा आज आहे ना मला टिफिन बॅग शिवायची आहे तिच्यासाठी, तर याचा व्लॉग मी पूर्ण टाकणार आहे उद्याच्या दिवशी, तर नक्की चेकआउट करा. मी काही क्लास वगैरे केलेला नाही, पण असंच मी जस्ट रॉली म्हणजे जसं मला माझ्या पद्धतीने ज्या वस्तू आहे त्या पद्धतीने मी माझ्या पद्धतीने माप घेत असते बघा अशा पद्धतीने. तर त्या मापानुसार मी जे काही पिशव्या शिवायचे आहे किंवा जे काही मला शिवायचं आहे ते शिवत बसते. तर मला आहे ना फिनिशिंग चांगली जमते, परफेक्टही जमतं सगळं. तर उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल की मी कशा पद्धतीची बॅग शिवलेली आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलचं बेल आयकॉन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला लवकर माझे व्हिडिओ बघायला मिळतील. तर इतकी सुंदर अशी टिफिन बॅग तयार झाली ना, तिला खूप आवडली. तर ती स्कूलमध्ये न्यायला तयार आहे. ती मला बोलली होती की मम्मी थोडं मोठं शिव. आणि बघा मी स्कूल बॅगच्या त्या टिफिन बॅगमध्ये पोतळी टाकली आहे. म्हणजे पोतळी टाकल्यानंतर हे कसं होणार, 5 वर्ष जरी तिने वापरली नाही बॅग तर खराब नाही होणार, कारण हा माझा अनुभव आहे. ज्या पिशवीमध्ये मी हे पोतळी वापरते ना, म्हणजे मध्ये जे बॅकग्राऊंड म्हणून, तर ती पिशवी जी आहे ना ती खराबच नाही होत. तर बघा अस्तरसुद्धा मी कापून घेते आहे.
तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते.
तर उद्या बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हो. आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट पण करा. तर चला भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच छान छान माझे व्हिडिओ बघत राहा, तुम्ही हेल्दी राहा आणि नवीन नवीन काय काय शिकत राहा. माझ्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला नवीन शिकायला मिळेल. परत माझ्यासोबत तुम्हाला ट्रॅव्हलिंगला पण घेऊन जाईन मी. आणि मी घरी काय करते किंवा मी अजून नवीन नवीन क्रिएशन काय करते, म्हणजे घरामध्ये मी शिवण क्लास वगैरे नाही केलेला, पण तरी मी काय काय बनवते. मी म्हणजे असं काही आपण घरामध्ये आर्ट अँड क्राफ्ट बनवतो त्या पद्धतीचं पण बनवते बरंच काही, तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.